काय सांगती ग लोकांना ओरडून ओरडून, हं? आले का ढोसून होय? हा, तरी म्हणलं सकाळपासून इथं दिसत नाहीत, ढोसायलाच गेले असतील. अगं तूच तर म्हणली होतीस ना. काय म्हणले हो मी? हे ते दारू पिऊन या म्हणून म्हणली होती ना तू. कधी म्हणले दारू पिऊन या होय? विसर भोळी रे, विसर भोळी. तू म्हणली नाही सकाळी मी पाण्याला जाते, तुम्ही दारू पिऊन या म्हणून. अहो प्राणनाथ, मी तसं नव्हते म्हटले. जरा डोकं ठिकाण्यावर ठेवून कान उघड करून ऐकत जावा. मी म्हटलं पाण्याला चालले, दार उघडे, घरात कुत्र मांजर शिरल, दार लावून या म्हणलं का दार लावून या म्हटलं होय? हा, अगं तुझं सगळं खरंय ग, पण मला इथं सगळं उलटच ऐकू यायलंय, त्याला मी तरी काय करू? हा, आता रस्त्यानं घरी येत होतो, एक बाई रस्त्यामध्ये चुक्याची भाजी विकताना दिसली. ती म्हणत होती, चुका घ्या चुका, दहा रुपयाला चुका, चुका घ्या चुका, दहा रुपयाला चुका. मला ऐकू आलं, मुका घ्या मुका, दहा रुपयाला मुका, मुका घ्या मुका, दहा रुपयाला मुका. म्या विचार केला, बाई एवढी चिकनी दिसायली, दहा रुपयाला मुका काय महाग नाही. मग मी असं खिशामध्ये हात घातला, पन्नासची नोट काढली आणि त्या बाईच्या हातात ठेवली आणि बाईला म्हटलं, बाई मला पाच मुके द्या. मग काय, तिचा नवरा आला, मला मुका तर भेटलाच नाही, पण नुसता मुका मार भेटला. असं झालंय माझं सगळं उलटच ऐकू यायलंय. अहो मी तुम्हाला हजारदा सांगितलंय दारू सोडा, दारू सोडा, दारू सोडा म्हणून. अगं तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? काय पण म्हणते. अगं इथं दारू प्यायलाच पैसे नाही, सोडा प्या म्हणती. कुणाच्या बापाचं आणायचं ग सोडा? अहो त्यो सोडा म्हणे ना हो मी. अहो दारू प्यायची सोडून द्या म्हणती, दारू प्यायची सोडा. होय हो, आणि कुठं गेलं तेवढ्या रात्री ढोसायला? हम्म, आता रात्र पण झाली का? आता रात्र पण झाली का? बघा घड्याळामध्ये किती वाजले तो. होय ग सखे, तू म्हणली रात्र झाली, मग ह्या सूर्य कसा मगापासून चका माका चका माका करतोय? अहो सूर्य नाही होतो, बल्ब आहे बल्ब, लाईट आहे लाईट.
तरच मी विचार करायलो मगापासून सूर्याच्या भोवती किडे कसे वळा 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 करायले. कंटाळा कंटाळा आणलाय तुमच्या दारूनं मला. तुम्ही दारू सोडून द्या बरं. का म्हणून सोडायची ग दारू मी? हा काय वाईट आहे या दारू? अव आपल्या गावातले दहा माणसं मेले दारू पिऊन, दहा माणसं. अगो बाबो. हो, काहीच लिव्हर सुजला, काहीच्या किडन्या फेल झाल्या, काहीच्या आताडी सडले दारू पिऊन. अगो बाबो. कोण्या येड्यानं सांगितलं तुला? कोण्या येड्यानं कशाला सांगायला पाहिजे? कालचा पेपर वाचा, पेपरमध्ये छापून आलेत आपल्या गावातले दहा माणसं मेलेत म्हणून. बाबो. हा, म्हणून म्हणते दारू प्यायची सोडून द्या. मग आजपासून बंद. आजपासून खरंच बंद ना? खरंच बंद. बरं झालं बाया, देव प्रसन्न झाला. याला म्हणायचं आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे. सांगितलं ना बंद म्हणजे बंद. मला तुमच्यावर विश्वास नाही, माझी शपथ घाला बघू. तुझ्या आईची शपथ बंद. खरंच आजपासून दारू बंद ना? दारू नाही, पेपर बंद. काय कामाचं असलं काही बाई काही बाई छापून येतंय. हा काय माय, माझ्या बापाचे डोळे गेले होते आणि माझं नशीब फुटलं होतं, यांच्या पदरात मला टाकलं, नाही तर यांना कोणी सुद्धा पोरगी देत नव्हतं. ह्या हिरोला पोरगी देत नव्हतं, या हिरोला. पहा मावशो हिरो, अहो तुम्ही नुसते हिरो नाही, हिरो होंडा हिरो होंडा. असं वाटतं तुमच्या कुबडात लाद घालावी, किक मारावी आणि तुम्हाला स्टार्ट करावं. अग आज बी बाया माझ्या माग पैशाची पिशी घेऊन लागल्यात. दादा माझ्यासोबत लग्न करा, दादा माझ्यासोबत लग्न करा म्हणत्यात. माय दादा बी म्हणत्यात लग्न बी करा म्हणत्यात. होय. अग तुला काय गाढवाची कळती? अग अशी अवघड काम दादा भाऊ म्हणूनच करून घ्यावे लागते. विचार या माणसांना. वा रे वा दादा न बहिणी, नुसत्या गप्पा हाणायला सांगा. घरात आहे खायला काय? होय काय नाही ग घरात? हा? काय खायला सांगा की. पन्नास पोतीत घरात गव्हाचे, पन्नास पोती वर तोंड करून म्हणती काहीच नाही. पन्नास पोतीत घरात गव्हाचे, पन्नास नुसते रिकामीत हाय का त्याच्यामध्ये खायला काय बाजरी का ज्वारी? अग माझ्या मेवणीचे बहीण, मला सांग आपल्या घरामध्ये पाहुणे रावळे येतात का नाही? बर मग. हा मग पावसाळ्यात जर पाहुणे रावळे घरी आले घरात चिखल होईन का नाही? बर मग. हा मग घरात चिखल होऊ नये म्हणून पन्नास पोते पाय पुसायला ठेवली आहेत.
म्हणजे पावसाळ्यात पाय पुसायला कामाला येते. होय ग, मी मागापासून बघतोय, मला नुसता दारूचा वास यायलाय. मला वाटतं इथं कोणतरी वासाची दारू पिऊन आलंय. भजनी मंडळ पिऊन आलं असेल. हम्म, मला मागापासून संशय येत होता भजनी मंडळावर, पण म्हणलं रामदास भाऊ कसा तुमच्यावर संशय घेऊ. पाहिलं का रामदास भाऊ, कसलंय मॉडेल, कसा सांभाळला असेल मी. काय माय शेजाऱ्याचं बघावं तर नवल वाटतंय, नवल. मग बस बघत लोकांकडंच. तेवढं कसं उलट बोलायचं कळतंय होय. अव आपल्या शेजारचे जाधव साहेब आणि त्यांची बायको कस्तुरबाई बघा कसा नेटानं संसार करतात. जाधव साहेब त्यांच्या बायकोला दर महिन्याला पगार झाला की नवीन साडी आणतात, नवीन साडी. मग मी काय तुला आणली नाही का साडी? हा, कधी आणली हो? आठव बघू, आठव. मला नाही बाई आठवत, तुम्हीच आठवा, कधी आणली होती साडी? अगं आत्ताच तर घेतली होती, या सक्रातीला तीन वर्षे होत्यात. बघा मावशा म्हणे या सक्रातीला तीन वर्षे होत्यात. तीन वर्षातून साडी काय तुमच्या टाकल्या बापान आणली होती वय? अगं माझ्या मेवणीची बहीण, काय मदत तुला साडी घेणार नव्हतो का? आणायची की मग कोणी धरलं होतं तुम्हाला? तूच माहेरी गेलती. अहो मी माहेरी गेलती, मग काय तुम्हाला साडी आणू नका म्हटलं होतं वय? आणि तुझं माप काय? तुझ्या साडीचं माप, साडीचं माप काय तुमच्या टकल्या बापानं ठुलतं वय? हा, ब्लाऊजचं माप असतं का साडीचं माप असते? अगं तुला काय ढेकळं कळत देत का काय? हा, काय काही साडीला धोतरासारखे किनारपट्टी असतात. नवऱ्याच्या मनात आलं तर धोतर म्हणून घालता येते, आणि बायकोच्या मनात आलं ना की साडी म्हणून घालता येते. आणि साडी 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 बायकोला साडी घेतला म्हणजे काय लय जागीरदार झाला का काय जाधव साहेब? हा, अव नुसतं साडीच म्हणत नाही मी. जाधव साहेब दर पंधरा दिवसाला त्यांच्या बायकोला हॉटेलला घेऊन जाते जेवायला, हॉटेलला. बाबो, हे तर काहीच नाही, दर आठवड्याला पिक्चर बघायला घेऊन जाते त्यांच्या बायकोला पिक्चर बघायला. आगा बाबो, तुम्ही नेलं का कधी? अगं तुझ्या जिभेला काय हाडबीड आहे का नाही? काय पण बोलते. अगं माझी एवढी सोन्यासारखी बायको घरात असताना मी दुसऱ्याच्या बायकोला पिक्चरला घेऊन जायचं? हा, तुला काय वाटतंय, माझी हिंमत नाही का काय तिला पिक्चरला घेऊन जायची? हा न्यायचं की मी कोण धरलं होतं तुम्हाला? पण तिच्या नवऱ्याला कळलंच मला बदा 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 मारेल की. आव तिला म्हणे ना व मी, मला न्या म्हणते मला. मला सांगा तुम्ही दारू सोडणार आहेत का नाही? नाही सोडणार. मी एक वेळ तुला सोडून देईल, पण दारू नाही सोडणार. तुम्ही काय सोडता मला? तुम्ही जर दारू नाही सोडलं तर मीच तुम्हाला सोडून देत असतो. वय ग, काय करणार ग तुम्हाला सोडून? हा माझं काय, मी दुसरा नवरा करीत असते. तो पण पिऊ लागला तर तिसरा करीत असते, तिसरा. तो पण पिऊ लागला तर चौथा करीत असते, चौथा. मी बी तुमच्या टकलो हेवानाचा झेंडाच लावित असते. अगं ढबऱ्या तोंडाची, वर्ष वर्षाला वर्ष वर्षाला नवरा बदलायला तुला काय नवरा म्हणजे नगरपालिकेचा अध्यक्ष वाटला काय? तेवढं कसं कळतं उलट बोलायचं? कसं कळतं उलट बोलायचं?
वाईट रे वाईट, सुटली आजपासून दारू सुटली.
वाईट रे वाईट, दारू पिणं लय वाईट. सुटली आजपासून, सुटली आजपासून दारूचा थेंब नाही घेणार. कितीतरी लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले या दारूपायी, कितीतरी लोक भिकेला लागले या दारूपायी. दारू पिणं काही चांगलं आहे का? दारू पिणं हे मर्दाचं काम नाही, खरंच नाही. चुकलं रे, चुकलं माझं, चुकलं चुकलं माझं, चुकलं, मला माफ कर. हे काही जीवन आहे का? अरे सोन्यासारखी बायको माझी, सोन्यासारखी लेकरं माझी, पण काय खरं नाही या दारूपायी. हे काही जीवन आहे हा? अरे असलं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं, असलं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं. पण भीती वाटते मरायची म्हणून थोडीशी पेलेलं बरं. आले का जातीवर? मला नाही वाटत तुम्ही सुधारचाल म्हणून. मी चालले माझ्या माहेरी. अगं ए बायको बायको बायको, अगं चेष्टा केली मी तुझी. हं? आता तुझी चेष्टा पण नाही करायची वेळ मी. अगं खरंच सोडली दारू. शंभर रुपये दे ना. काय शंभर रुपये? कशाला पाहिजे शंभर रुपये? आता मी दारू सोडली का नाही, मला लय खुशी झाली बघ. आता मस्तपैकी खुशी खुशी जातून एक क्वार्टर टाकून येतो. शंभर रुपये, एक रुपये सुद्धा भेटणार नाही. नको देऊ. नाही कशाला पाहिजेत का शंभर रुपये? काय काम काय मला शंभर रुपयाचं? नको मला शंभर रुपये नको, ते पन्नास रुपये दे ना.
पन्नास रुपये दे ना, पन्नास रुपये. जावं म्हटलं ना तुम्हाला, नको रे ओ. काय करणार काय मी पन्नास रुपयाचं? काय काम काय मला पन्नास रुपयाचं? ए गोविंदराव, अरे तुझी बायको तुला पन्नास रुपये देईल, तुझी तू दारू पिशील, बायकोला मारशील. अरे बघ त्या बायकोकडे बघ, कशी बघती बघ. नको देऊ मला पन्नास रुपये. कशाला पाहिजेत पन्नास रुपये? पंचवीस रुपये दे ना, दे ना पंचवीस रुपये दे ना. तुम्ही कितीही पाया पडा, कितीही नाटक करा, एक रुपया भेटणार नाही. नको रे ओ, मला काय भीक नाही लागली. पंचवीस रुपयासाठी हा अमिताभ बच्चन कोणापुढं हात पसरत नसतो. ऐ साला ऐ उद्धार पिणतो उद्धार. हा मग बघतो तुझ्याकडं. मी पण बघते ना तुम्हाला कोण उधार देतंय, त्याच्याकडं बघते आणि तुमच्याकडं बघते. फाडून टाकी. माग ईदभर पॅन्ट फाटली तेवढी शिवा आधी. हे बघ मी चाललोय खरं, पण जाताना एक गोष्ट लक्षात ठेव, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. या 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 या, मी पण तुमची वाटच बघते. पुन्हा तुम्हाला कडी बंद करून हानते का नाही पहा. पाहिलं कसलं बिलिंदर आहे, कसलं बिलिंदर पाहिला, कसलं अंगात नखर आहे नाही का, नुसत्या वाला पोकण हाण्यासारखं. एकदा माझ्या नवऱ्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.